नमस्कार मंडळी, मी माया आणि तुम्ही पाहत आहात MAYA'S INNOVATIONS Marathi YouTube channel. येत्या 22 january 2024 रोजी म्हणजेच सोमवारच्या दिवशी प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा होणार आहे. तब्बल 500 वर्षानंतर प्रभू श्रीरामांच्या ayodhya येथे प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये प्रभू श्रीराम विराजमान होणार आहेत. त्यांच्या प्राणप्रतिष्ठेचा हा दिवस. या सोहळ्याच्या निमित्ताने रामभक्त घरोघरी निमंत्रण पत्रिका व इतर पूजा साहित्याचे वाटप करत आहेत. या वस्तूंमध्ये लोकांना ayodhyeमध्ये पूजा करण्यात आलेले पिवळे तांदूळ, अक्षता देखील दिल्या जात आहेत. या पवित्र अक्षतांचे काय करायचे असा प्रश्न अनेकांना पडला असेल. राम मंदिरातून आलेल्या अक्षतांचा वापर कसा करायचा ते जाणून घेऊया. एखाद्या भगव्या रंगाच्या सुती कपड्यामध्ये ते अक्षता घालून तुम्ही घरातील देखील बनवलेले अक्षता घालून तुम्ही ते देवाऱ्यात ठेवू शकता आणि त्या अक्षतानेच तुम्ही कलश पूजन वगैरे तेव्हा जे तुम्ही तांदूळ यूज करणार आहात तेच तांदूळ तुम्ही तिथे वापरू शकता. तर ह्या अक्षता खूप व्यवस्थितरित्या आपल्याला सांभाळायच्या आहेत, कारण ayodhyeतून त्या आलेल्या आहेत, इथल्या तिथल्या जवळच्या नाही आहेत कुठल्या. आपल्याला कधी जमेल ayodhyeमध्ये जायला, कधी काहीही माहिती नाही, पण जे आलेले आहेत त्यांचं पावित्र्य हे आपल्याला जपलं गेलं पाहिजे. तुमचे जे पैशांचे लॉकर वगैरे असतात तिथेही तुम्ही अक्षतांचे काही दाणे हे सुती कपड्यात किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून हे तुम्ही लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर त्या दिवशी तुमचं एखादं कुठलं महत्त्वाचं काम असेल किंवा तुमच्या मुलांचं काही महत्त्वाचं काम असेल तर त्या व्यक्तींनी सुद्धा ते ज्या अक्षता आहेत त्या स्वतःच्या पॉकेटमध्ये म्हणा किंवा खिशामध्ये एका सुती कपड्यात बांधून जर ठेवले, अगदी 4 ते 5 दाणे देखील तरी देखील चालू शकते. खूप त्याच्यामध्ये ताकद आहे, तुमचं काम नक्की होऊ शकतं, कारण तो श्रीरामांचा ayodhyeवरून आलेला आशीर्वाद आहे. तर अक्षता ज्या आहेत त्यातल्या काही अक्षता ह्या देवाऱ्याच्या शंखामध्ये तुम्ही ठेवू शकता. त्यातील काही अक्षता धान्य जिथे आपण साठवतो त्या धान्य साठ्यामध्ये तुम्ही काही अक्षताचे दाणे टाकले, तांदळाचे दाणे टाकले तरी देखील चालू शकते आणि डब्यामध्ये ठेवले तर धनधान्याची बरकत होईल. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या तांदळाच्या भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही अक्षता ठेवल्या आहेत किंवा ठेवणार आहात ते भांडे कधीच रिकामे ठेवायचे नाही, ते धान्याने कायम भरलेलेच असावे. उरलेल्या अक्षता वापरण्याची तिसरी पद्धत म्हणजे 22 जानेवारीला तुम्ही जी खीर तयार कराल त्या खिरीमध्ये तुम्ही ह्या अक्षता वापरू शकता. आणि ayodhyeवरून आलेल्या अक्षता आहेत त्या दिवशी अक्षता या आपल्याला देवाऱ्यामध्ये श्रीरामांची मूर्ती फोटो असेल तर त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहेत किंवा नजीकच्याच तुमच्या जवळ घराशेजारी कुठे रामाचं मंदिर असेल किंवा इतर कोणतंही मंदिर असेल तर तिथं त्या अक्षता आपल्याला अर्पण करायच्या आहेत.
रामाच्या मंदिरामध्ये पायाशी ठेवलं तरी देखील चालू शकते. पण फक्त एवढीच काळजी घ्या की त्या अक्षतांचा आपल्याकडून काही वाईट उपयोग होऊ नये, म्हणजेच तुडवले जाऊ नये, झाडू मारून कचऱ्यामध्ये जाऊ नयेत. ayodhyeवरून आलेले आहेत तर प्रार्थनापूर्वक त्याचा सांभाळ करा, तुमची प्रगती ही नक्कीच होणार. आशा करते तुम्हाला मी आज पूर्णपणे माहिती द्यायचा प्रयत्न, एक चांगला प्रयत्न केलेला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला नका विसरू. मी माया, पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. काळजी घ्या, धन्यवाद.